आम्ही 5 वर्षातून तुमच्याकडनं आशीर्वाद मागतोय. 5 वर्ष आम्ही तुमची सेवा करणार. एक सेवेकरी म्हणून, आमदार म्हणून आम्ही तोरा मिरवत नाही. ज्यांनी तोरे मिरवले त्यांचे जय महाराष्ट्र झाले. आता चौथ्या वेळेला आमदार म्हणून मी तुमच्या समोर येणार आहे आणि याच सभागृहामध्ये ज्या वेळेला सत्कार होईल त्यावेळेला मंत्री म्हणूनच येईल, ते पण तुम्हाला या
महायुती सरकार राज्यात आल्यानंतर गेल्या 2 ते 2.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत असलेले जवळचे संबंध आणि राज्य मंत्रिमंडळात असलेल्या वजनाचा उपयोग करून शिवसेना उपनेते तथा महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी महाड मतदारसंघात करोडो रुपयांची विकास कामे आणली असून हा विकास कामांचा झंझावात आजही कायम आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता केव्हाही लागण्याची शक्यता असल्याने मतदारसंघात केलेल्या विकास कामांचे उद्घाटन आणि प्रलंबित असलेल्या कामांच्या भूमिपूजनाचा धडाका आमदार गोगावले यांनी गेल्या 8 दिवसापासून सुरू केला आहे. शुक्रवारी विन्हेरे विभागातील विन्हेरे, पांगारी, ताम्हाणे, फाळकेवाडी, शिरवली, कावळे, राजीवली, नागाव, मुमुर्शी, भोमजई, पिंपळकोंड, रेवतळे, म्हस्करवाडी, किंजळघर, दादली येथील विविध विकास कामांचे उद्घाटन आणि भूमिपूजन आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते शिवसेना युवासेनेचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी विन्हेरेची ग्रामदेवता आई झोलाई मातेचे दर्शन घेतल्यानंतर परिसरातील विविध विकास कामांचे उद्घाटन आणि भूमिपूजन केल्यानंतर उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार भरतशेठ गोगावले यांनी विन्हेरे विभाग हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला असून 3 वेळा आपल्याला निवडून देण्यात या विभागाचा मोठा वाटा असल्याचं सांगितलं. आई झोलाईच्या कृपेने आपण आमदारकीचा चौकार मारणार असून आई झोलाई मंदिर बांधकाम, परिसर सुशोभीकरण, सभागृह आदी कामांसाठी 6 कोटीचा निधी मंजूर असून ही कामे पूर्ण करून मंत्री होऊनच उद्घाटनाला येणार असल्याचा विश्वास व्यक्त करीत आपल्या विजयात बहुजन समाजाचा वाटा असून त्यात कुणबी समाजाचे देखील मोठे योगदान असल्याचं भरत गोगावले यांनी म्हटलंय. विन्हेरे विभागातील कुणबी समाज बांधवांसाठी एक सुसज्ज सभागृहाची वास्तूही उभी करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. महाड विधानसभा मतदारसंघात आपण विकास कामं केले नाही असे एकही गाव शिल्लक नसून वाडी वस्तीवरील रस्ते चकाचक झाले असल्याने भविष्यात रस्त्याची कामे कोणती करायची हे कार्यकर्त्यांना शोधावे लागेल असे सांगत विरोधक तुमच्याकडे मतं मागायला येतील त्यांना तुम्ही कोणती विकास कामे केलीत असा सवाल विचारा असे सांगत आम्हाला निवडणुकीत मतदारांनी एकदाच आशीर्वाद द्यायचा आहे. पुढील 5 वर्ष आम्ही तुमचे सेवेकरी म्हणून सुखदुःखात सामील होऊ असे अभिवाचन आमदार गोगावले यांनी दिलंय.
Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.